आम्हाला अपेक्षित होतं तसा हा निकाल नसल्याचं शरद पवार म्हणाले आणि त्याचबरोबर हा निर्णय लोकांनी दिल्याचं ते म्हणाले. पुन्हा उभे राहणार असून लोकांपर्यंत पोहोचणार असल्याचं त्यांनी म्हटलंय. ईव्हीएम बाबत बोलताना त्यांनी याबाबत अधिकृत माहिती नसून काही ईव्हीएम मशीन गुजरातमधून आल्याचं ऐकल्याचं त्यांनी म्हटलं. कोणीतरी उमेदवार देणं हे गरजेचं होतं, त्यामुळे युगेंद्र पवारांना उभं केलं. उमेदवार नसता दिला तर maharashtra ला काय मेसेज गेला असता असा सवालही त्यांनी केला. अजित पवार आणि युगेंद्र पवारांची तुलना होऊ शकत नाही असं शरद पवारांनी यावेळी सांगितलं. निकालानंतर आज कराडमध्ये शरद पवारांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्यावेळी ते बोलत होते.
तसा हा काही निर्णय नाही, पण शेवटी लोकांनी दिलेला निर्णय आणि त्यामुळे मी माझ्याकडं अधिकृत काही माहिती नाही तोपर्यंत आत्ताची जी व्यवस्था आहे त्याच्यासंबंधी भाष्य करू इच्छित नाही. निर्णय लोकांनी दिला. अनेक वर्ष आम्ही सगळे सार्वजनिक जीवनात आहोत, असा अनुभव आम्हाला कधी आलेला नव्हता, पण हा आला तर त्याचा अभ्यास करणं, त्याची कारण व्यवस्था नक्की काय समजून घेणं आणि पुन्हा एकदा नव्या उत्साहानं लोकांच्या जाऊन उभं राहणं. ज्याची माहिती ऑथेंटिक माझ्याकडे नाही. काही लोक म्हणतात गुजरातवरून आले, काही म्हणतात मध्य प्रदेशवरून आले, पण त्याचा परिणाम याच्यात आहे ह्याच्यावर भाष्य करण्याची माहिती आता माझ्याकडे नाही. कुणीतरी उभं राहायला हवं होतं त्या मतदारसंघ, त्याचा माझा डायरेक्ट संबंध, उद्या तिथे उमेदवारच उभा केला नसता तर maharashtra त काय मेसेज गेला असता. त्यामुळे कुणीतरी निवडणूक लढवायची गरज आहे आणि आम्हाला माहीत होतं की काही तुलना होऊ शकत नाही दोघांची. अजित पवार त्यांचं गेले अनेक वर्षाचं असोसिएशन, सत्तेतले त्यांचं स्थान हे एका बाजूला आणि एक नौका तरुण एका बाजूला, त्यामुळे आम्हाला त्याची कल्पना होती.
Zee 24 taas.